नमस्कार, आज आपण महाराष्ट्रीयन पद्धतीने भरलेली वांगी बनवत आहोत. ही रेसिपी खूप सोपी आणि सिंपल पद्धतीने बनवली जाते, खायला खूप टेस्टी आणि मजेदार बनते. चला तर आपण भरलेली वांगी बनवायला सुरुवात करूया. एक पाव वांगी घेतलेली आहे, वजनाला 250 ग्राम आणि वांग्याची काटे काढून घेत आहे. वांगी छोटी आकाराची घ्या आणि बी नसलेली घ्या, म्हणजे भाजी छान बनतं. डेट पण कापून घेते. आता मी वांगीला 4 काप देते. अशा पद्धतीने 4 काप द्या आणि आत बघा कीड लागलेली आहे का. 4 काप देऊन झालेली आहे. हे बघा कोवळी वांगी आहे, त्यामध्ये कीड पण लागलेली नाही आहे, अगदी छान आहे. मी सगळी वांगी कापून घेतलेली आहे, सगळ्या वांग्यांना 4 काप दिलेले आहे. आता ती वांगी पाण्यामध्ये टाकून साईडला ठेवते, कारण वांगी पाण्यामध्ये टाकल्याच्या नंतर काळी येत नाही. आता मी 1 इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहे आणि एक लसणाची गाठ चिलून घेतलेली आहे. जिरं घेतलेलं आहे 1 चम्मच आणि ते मी कुटून घेणार आहे, त्याची पेस्ट बनवणार आहे. तुम्ही रेडीमेड पेस्ट वापरू शकता किंवा मिक्सरमधून काढून घेतलेली वापरू शकता. मी ही वापरते कारण याने भाजी छान टेस्टी होत असते. हे बघा अशा प्रकारे मी कुटून घेतलेलं आहे अद्रक लसूण. आता गॅस सुरू करते. आता पॅन ठेवूया आणि 1 चम्मच ऑइल घेऊया आणि ग्रेव्हीसाठी लागणारे मसाले भाजून घेऊया. मी खोबरं घेतलेलं आहे 2 चम्मच. खोबऱ्याला आपण थोडं भाजून घेऊया ब्राऊन होतपर्यंत, जास्त जाळायचं नाही आहे. 1 चम्मच शेंगदाणे घेतलेले आहे, त्याला पण भाजून घेऊया खोबऱ्यासोबत. 1 विलायची, 4-5 काळी मिरी, 1 तेजपत्ता, 1 मोठी विलायची, त्यांना पण सगळ्यांना भाजून घेऊया. आणि थोडे 6 जिरे घेतलेले आपण त्यामध्ये, चणा डाळ आणि थोडेसे तांदूळ घेतलेले आहे, कारण त्याने म्हणजे ग्रेव्हीला खूप छान टेस्ट येते. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ॲड करा, नाहीतर खोबरं शेंगदाण्याचं पण पेस्ट बनवू शकतो छान. चक्रीफूल घेतलेला आहे 1-2 कळी. आता सगळे साहित्य छान भाजून घेतलेले आहे. थोडं त्यामध्ये मी दगडफूल पण टाकलेलं होतं.
आता आपण काढून घेऊया मसाला. चना डाळ जास्त घेऊ नका, अर्धा चम्मच घ्या, कारण ग्रेव्ही एकदम जाड होतो चना डाळीने. कांदा भाजून घेऊया. कांदा पण लालसर भाजून घेऊया. थोडा कांदा मी फोडणीसाठी ठेवलेला आहे, कारण जास्त कांदा नको आहे या भाजीला फोडणीसाठी. बघा, कांद्याला लालसर कलर आलेला आहे, कांदा ब्राऊन झालेला आहे. बघा, कांदे असे ब्राऊन रंगाचे भाजून घ्यायचे आहे. कांदा आपला भाजून झालेला आहे आणि यामध्येच आपण कोथिंबीरचे देठ टाकूया, त्यांनी भाजीला छान सुगंध येतो. ते कांद्यासोबतच भाजून घेऊया आता आपण. बघा, आपण सगळा मसाला छान भाजून घेतलेला आहे. आता आपण तो मिक्सरमध्ये टाकतो आहे आणि बारीक करून घेतो आहे. खोबऱ्याचे बारीक तुकडे करून घ्या, ही लवकर बारीक होणार. आता आपण एकदा फिरवून घेतलेला आहे. बघा, या पद्धतीने असा बारीक झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला वॉटर ॲड करायचं आहे. वॉटर ॲड करून बारीक करायचं आहे, म्हणजे तो पेस्ट छान एकजीव बारीक होणार. आपल्या आवश्यकतानुसार वॉटर ॲड करा. या पद्धतीने मी पेस्ट बनवून घेतलेला आहे. त्याच पॅनमध्ये आपण एक चम्मच कसुरी मेथी भाजून घेत आहोत, कारण जारमध्ये ठेवल्या ठेवल्या ती नरम येऊन जाते, तर थोडी भाजून घेतली तर ती लवकर क्रश होतो. भाजून आपण क्रश करून साईडला ठेवणार आहोत ती, मग कसुरी मेथी पावडर वरून टाकणार आहोत भाजीवरती. मी सरसोचं तेल घेतलेलं आहे आणि 2 चम्मच घेणार आहे. 1 चम्मच टाकलेला आहे, आता परत 1 चम्मच घेणार आहे.
2 चम्मच तेल खूप झालेलं आहे माझ्यासाठी. तुम्हाला जर जास्त ग्रेव्ही तर्री पाहिजे असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. मी घरच्यासाठी बनवते आहे, त्यामुळे कमी ऑइलमध्ये बनवते आहे. मोहरी टाकलेली आहे, जिरा टाकलेला आहे. जिरा मोहरी तडतडली की आपण एक कांदा घेतलेला होता, तोच मसाल्यासाठी घेतलेला होता, त्यातलाच वाचवलेला कांदा मी फोडणीला टाकत आहे. आपण फक्त एक कांद्याचा वापर केलेला आहे या भाजीमध्ये. आता लसण अद्रकची पेस्ट टाकत आहे, ती छान तेलामध्ये कांद्यासोबत भाजून घेत आहे, कारण या पद्धतीने लसण अद्रकची पेस्ट भाजून घेतली ना तर भाजीला छान टेस्ट येतो. हे ट्रिक्स तुम्ही लक्षात ठेवा. आता हळदी टाकत आहे. आता मी घरचं तिखट टाकत आहे मी बनवलेलं, कारण हे तिखट तिखट नाही आहे जास्त, हे लवंगी मिरची आणि काश्मीरी मिरची मिक्स करून टाकलेलं आहे. आता रेडीमेड काश्मीरी मिरची टाकत आहे मी आणि धनिया पावडर टाकत आहे 1 चम्मच, 1 चम्मच गरम मसाला टाकत आहे. हा घरी बनवलेला आहे गरम मसाला मी, तुम्ही कुठलाही गरम मसाला वापरू शकता, भाजी मसाला. आणि एक छोटा साईजचा टोमॅटो मी कापून घेतलेला आहे. तसं मसाला भाजीमध्ये टोमॅटो वापरला जात नाही, पण मी थोडा छोटा वापरलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वापरा, नाहीतर स्किप करा. कढीपत्ता कापून घेतलेला आहे बारीक बारीक आणि हिरवी मिरची पण वरून टाकलेली आहे. अशी हिरवी मिरची कढीपत्ता टाकल्याने भाजीला छान टेस्ट येतो. कधी वरूनच टाका हिरवी मिरची कढीपत्ता टोमॅटो नंतर. आता मी टोमॅटोला शिजू देणार आहे छान मीठ टाकल्याच्या नंतर. 1 चम्मच मीठ वापरलेला आहे. मिक्स करून मी याला छान वाफ येऊ देणार आहे. पेस्ट बनवलेला आहे आपण, तो पूर्णपणे टाकत आहे मी, पूर्ण पेस्ट टाकत आहे भाजीमध्ये. पेस्टला छान मिक्स करून घ्या. बघा या पद्धतीने मिक्स झालेला आहे पेस्ट. आणि याला तेल सुटतपर्यंत थोडं भाजून घ्यायचं आहे, छान शिजू द्यायचं आहे. तेल रिलीज झालं की आपण ओपन करूया 1 मिनिटानंतर. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून साईडला ठेवूया, आपण नंतर ते पाणी वापरणार आहोत त्यामध्ये. मी 1 मिनटं झाकण ठेवून स्टीम येऊ दिली. बघा मसाला शिजलेला आहे, तेल पण रिलीज झालेलं आहे. आता बघा तोच मसाला मी सगळा तेलामध्ये भाजून घेतलेला, वांग्या कापलेले होते त्या वांग्यामध्ये भरून घेत आहे तोच मसाला. काही म्हणजे वेगळे मसाला तयार करून घेतात वांग्यामध्ये भरायला. मी त्यामध्ये शिजवलेलाच मसाला भरते आहे, कारण 5 वांगी आहे तर मी अशा पद्धतीने भरते आहे मसाला, वेगळा मसाला नाही करत आहे. तुम्हाला जर वेगळा करून भरायचा असेल तर तुम्ही भरू शकता शेंगदाणे खोबऱ्याचा मसाला करून. या पद्धतीने भरा, म्हणजे डबल त्रास आपला वाचतो.
बंद करा वांगी आणि ग्रेव्ही भाजीमध्ये मसाल्यामध्ये सोडा ते. अशा पद्धतीने सगळ्या वांग्यामध्ये मसाला भरून कढईमध्ये सोडा वांगी. मसाला भरला की वांगी बंद करा, म्हणजे तो मसाला बाहेर येणार नाही. म्हणजे वांगी आतमधून अलुणी किंवा अशी वाटत नाही, ती छान टेस्टी वाटते. मसाला असा भरल्याच्या नंतर चवदार वाटतं वांगी. बघा 5 वांगी होती आणि मी बनवलेला मसाला पूर्णपणे वांगीमध्ये भरलेला आहे, थोडा वाचलेला आहे तर त्या वांगीला लागलेला आहे. छान मिक्स करून मी थोडं आता वांगीला स्टीम येऊ देणार आहे, म्हणजे ती त्या मसाल्यामध्ये वांगी थोडी भाजली जाणार. छान स्टीम येऊ देणार आहे 1 मिनिट. आपण ओपन करते आहे. बघा किती छान स्टीम आलेली आहे वांग्याला आणि तेल पण रिलीज झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि वांग्यांना छान कलर पण आलेला आहे. छान मसाल्यामध्ये वांगी भाजलेली आहे, कोट झालेला आहे मसाला छान वांगीला, एकजीव लागलेला आहे मसाला सगळ्या वांग्यांना. बघा या पद्धतीने होऊ द्यायचं आहे. आणि यामध्येच आता आपण त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकलेलं होतं ना, तेच पाणी आपण टाकणार आहोत थोडं आणि परत झाकण क्लोज करून स्टीम येऊ देणार आहोत, म्हणजे त्या ग्रेव्हीमध्ये वांग्यांना परत शिजू देणार आहोत 2 मिनिटासाठी. थोडं पाणी वापरलेलं आहे ग्लासमधलं. उकळी येत आहे वांग्यांना. तुम्ही या पद्धतीने वांगी बनवले ना, खरंच खूप छान टेस्टी भाजी बनते. तुम्ही एकदा बनवून बघा आणि वांगी कशी बनते मला सांगा, कमेंटमध्ये सांगा, मला खूप आवडेल तुम्ही कमेंटमध्ये सांगितलेलं मला. आणि ही भाजी मी घरच्यासाठी बनवलेलं आहे म्हणून ऑइल कमी वापरलेलं आहे, पण तुमच्याकडे अगर पाहुणे येत असेल किंवा तुम्हाला छान तर्रीवाली भाजी बनवायची असेल तर तुम्ही ऑइल थोडं जास्त टाका आणि कश्मीरी मिर्च पावडर थोडा टोमॅटो नंतर टाका, म्हणजे तुम्हाला ग्रेव्हीमध्ये छान लाल कलर येणार आणि ग्रेव्ही पण वरून छान लाल दिसेल. अशा पद्धतीने मी वांगीला उकळू दिली. आता क्लोज करते झाकण आणि वांगीला थोडं शिजू देते आहे 2 मिनटासाठी, स्टीम होऊ देते आहे. 2 मिनटं झालेलं आहे, मी झाकण ओपन करते. बघा छान तेल रिलीज झालेलं आहे आजूबाजूनी बघा, आणि ग्रेव्ही छान शिजलेली आहे, वांगी पण शिजलेली आहे ग्रेव्हीसोबत.
तुम्ही वांगे उचलून ते चेक करू शकता शिजली की नाही. त्याचं देठ दाबून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल वांगी शिजली की नाही. या पद्धतीने बघा, वरून दाबलं की ती बरोबर कळतं शिजलेली. शिजली आपली वांगी. आता वरून मी थोडा गरम मसाला वापरत आहे, कारण आपण ग्रेव्हीसाठी जे गरम मसाले भाजून घेतले ना त्याचाच उपयोग केलेला आहे. आता कसुरी मेथी पावडर जो बनवलेला होता तो टाकते आहे. कोथिंबीर टाकते आहे थोडं वरून. भरलेली वांगी रेडी आहे. तुम्हाला माझी रेसिपी जर आवडत असेल तर मला माझ्या चॅनलला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की पुढली रेसिपी कोणची बनवायची. मी नक्की प्रयत्न करेल.